कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
चिपळूणमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचा अनावरण सोहळा काल थाटात संपन्न झाला. इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्राजवळ या अश्वारूढ पुतळ्यासोबतच शिवसृष्टी देखील साकारण्यात आली आहे. मुसळधार पावसात देखील शिवप्रेमींचा उत्साह पाहायला मिळत होता. यावेळी संपूर्ण चिपळूण शहर शिवगर्जनांनी दुमदुमून निघाले. फटाक्यांची आतषबाजी, पारंपरिक वेशभूषा, पारंपरिक साहसी खेळ यामुळे चिपळूण शहराला ऐतिहासिक स्वरूप प्राप्त झाले होते. खासदार रवींद्र वायकर आणि पालकमंत्री उदय सामंत यांच्या पुढाकाराने चिपळूणकरांचं हे स्वप्न साकार झालं. या अनावरण सोहळ्यानिमित्त काल सर्वच लोकप्रतिनिधी एकाच मंचावर पाहायला मिळाले. आमदार भास्कर जाधव, आमदार शेखर निकम यांच्यासह अनेक पदाधिकारी या कार्यक्रमाला उपस्थित होते. या अनावरण सोहळ्यानिमित्त शिवसृष्टी परिसरात शिवप्रेमींची मोठी गर्दी झाली होती. शिवगर्जना, ढोल ताशे, शोभायात्रा, आकर्षक विद्युत रोषणाई यामुळे हा सोहळा नयनरम्य झाला. हजारो नागरिकांनी या ठिकाणी प्रत्यक्ष हा कार्यक्रम अनुभवला. त्याचबरोबर मार्कंडी येथे सुशोभित अशा नारायण तलावाचे देखील काल लोकार्पण करण्यात आलं. गेल्या वर्षभरात चिपळूणमध्ये इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्र, अण्णासाहेब क्रीडा संकुलनातील बॅडमिंटन कोर्ट, नारायण तलाव आणि आता महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यासह शिवसृष्टी देण्याचा शब्द महायुती शासनाने पाळला अशी माहिती पालकमंत्री उदय सामंत यांनी माझे कोकणशी बोलताना दिली आहे.
शिवसृष्टी लोकार्पण सोहळ्याला जे हजारो चिपळूणकर जमून पुन्हा एकदा शिवभक्ती चिपळूणकरांनी जागृत केली आणि एक नवा आदर्श अख्ख्या महाराष्ट्र महाराष्ट्रासमोर निर्माण केला. खरोखरच चिपळूणकरांना जेवढे धन्यवाद द्यावेत तेवढे थोडे आहेत. आज पुन्हा एकदा ही चिपळूण नगरी सांस्कृतिक नगरी आहे हे महाराष्ट्रानं बघितलेलं आहे. आज अखिल भारतीय नाट्य परिषदेच्या शाखेचं उद्घाटन देखील, कार्यालयाचं उद्घाटन देखील विश्वस्त म्हणून मी स्वतः केलेलं आहे आणि मी स्वतःला भाग्यवान समजतो की या दोन वर्षामध्ये चिपळूणकरांना ज्या ज्या गोष्टी हव्या होत्या आणि त्याचं जे मी वचन दिलं होतं ते पूर्ण करण्यामध्ये शेखर सरांना सोबत घेऊन मी यशस्वी झालो. त्याच्यामुळे मला असं वाटतं की चिपळूणचे लोकप्रतिनिधी सकारात्मक दृष्ट्या, विकासात्मक दृष्ट्या त्या चिपळूणला पुढे नेण्याचं काम करतच होते, परंतु आजच्या या शिवसृष्टी लोकार्पण सोहळ्याच्या निमित्तानं पुन्हा एकदा चिपळूण नगरी ही सांस्कृतिक नगरी आहे याच्यावर शिक्कामोर्तब झालेला आहे.